परफेक्ट न्यूज यूट्यूब चॅनलवर सर्व शिक्षक मित्रांचे खूप खूप स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, शिक्षण संचालक यांनी विभागीय सर्व उपसंचालक, शिक्षणाधिकारी तसेच शिक्षण निरीक्षक यांना काढले तातडीचे पत्र व दिले आदेश. काय बातमी पाहूया सविस्तर. शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे. पत्राचा दिनांक आहे 18 एप्रिल 2024. प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक, सर्व विभाग, शिक्षणाधिकारी, प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक, उत्तर, पश्चिम, दक्षिण, बृहन्मुंबई. पत्राचा विषय आहे राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ष 2024-25 सुरू करण्याबाबत. उपरोक्त संदर्भीय परिपत्रान्वये शासनाने संपूर्ण राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या उन्हाळी सुट्टी कालावधीमध्ये एक वाक्यता व सुसंगती आणण्यासाठी सूचना निर्माण केल्या आहेत. या अनुषंगाने राज्यातील राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांची सन 2024ची उन्हाळी सुट्टी व शैक्षणिक वर्ग 2024-25 सुरू करण्याबाबत खालीलप्रमाणे निर्गमित करण्यात येत आहे. 1. राज्यातील राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांना गुरुवार दिनांक 2 मे 2024पासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे. 2. राज्यातील इतर मंडळाच्या शाळा वेळापत्रकानुसार सुरू असल्यास अथवा अशा शाळांमध्ये महत्त्वाचे शैक्षणिक उपक्रम राबविण्यात येत असल्यास विद्यार्थ्यांना सुट्टी जाहीर करण्याबाबत शाळा प्रशासनाने त्यांच्या स्तरावर उचित निर्णय घ्यावा. पुढील शैक्षणिक वर्ष सन 2024-25मध्ये विदर्भ वगळता इतर सर्व विभागातील राज्य मंडळाच्या शाळा दिनांक 15 जून 2024 रोजी सुरू करण्यात याव्यात. जून महिन्यातील विदर्भाचे तापमान विचारात घेता उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर राज्य मंडळाच्या शाळा 30 जून रोजी रविवार येत असल्याने सोमवार दिनांक 1 जुलै 2024पासून सुरू करण्यात याव्यात. वरील सूचना आपल्या अधीनस्थ सर्व मान्यताप्राप्त राज्य मंडळाच्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या निदर्शनास आणून द्याव्यात. शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालक, पुणे. संपत सूर्यवंशी, शिक्षण संचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, पुणे. अशा प्रकारे शिक्षण संचालक पुणे व सिंचन प्राथमिक आणि माध्यमिक संचालनाने एक महत्त्वाचं परिपत्रक निर्गमित केलं आहे.